नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा यांच्या वतीनं 2025 या नूतन वर्षाच्या उज्ज्वल सुशील संदेश दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, सातलिंग शटगार, बसवराज मेहत्रे, नागेश मेहत्रे, मोतीराम चव्हाण, सुशील बंदपट्टे, उपेंद्र ठाकर, लक्ष्मण भोसले, श्रीशैल रणधीरे आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं. याप्रसंगी सुशीलकुमार शिंदे म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून अंबादास गुत्तीकोंडा सातत्यानं दिनदर्शिका प्रकाशन करतात आणि सर्वांना मोफत भेट देतात. या दिनदर्शिकेतून रोजचे दिनविशेष, सण, पंचांग, सोलापूर शहर जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा वाढदिवस आदी इतर उपयुक्त दैनंदिन माहिती दिनदर्शिकेतून मिळेल, असा विश्वास सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त करून अंबादास गुत्तीकोंडा यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.